नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
तळोदा तालुक्यातील रंजनपूर मोरवड येथे रामदास महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आरती पूजनाचा कार्यक्रम जमलेल्या भाविकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील दत्त मंदिर व श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. श्री स्वामी समर्थ केंद्रात सेवेकऱ्यांनी गुरुपूजन केले. राज्यातील आदिवासींच्या जमिनींचे बिगर आदिवासींकडे झालेल्या गैरहस्तांतरणाच्या प्रकरणांची सखोल चौकशी करून पुढील तीन महिन्यात अहवाल सादर केला जाईल, असे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत दिले. अंकलेश्वर बहाणपूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळोदा ते डोढवा दरम्यान गुजरात सीमेलगत असलेल्या नैनशेवडी नदी पुलावरील गठडे तुटले आहेत. तर जागोजागी पडलेल्या खड्यांमुळे महामार्गावरील वाहतूक धोकेदायक ठरू पाहत आहे. संबंधित विभागाने पावसाळ्यात उपाययोजना कराव्यात, अशी मागणी होत आहे. तळोदा तालुक्यातील निझरा नदीवरील धनपूर धरण झालेल्या पावसामुळे क्षमतेने भरले असून ओव्हरफ्लो झाले आहे. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. नंदुरबार येथे प्रेमविवाह केल्याच्या रागातून अडीच वर्षांपूर्वी तरुणाचा खून केल्याप्रकरणी एकाला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. नंदुरबार शहरातून तीन मोटरसायकली चोरीला गेल्या आहेत. याप्रकरणी शहर व उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. शेतातून चोरट्यांनी सौरप्लेटा चोरून नेल्याची घटना नवापूर व शहादा येथे घडली आहे. नवापूर तालुक्यातील आमलाण कोकणीफळी येथील जालम्या रायल्या कोकणी यांच्या शेतातून सौरप्लेटा चोरीला गेल्या आहेत. चोरट्याने सोळा हजार रुपये किमतीच्या चार सौरप्लेटा चोरून नेल्या आहेत. स्वस्त धान्याचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थींनी रेशन दुकानात ई केवायसीची प्रक्रिया करणे अनिवार्य करण्यात आले आहे. यासाठी पुरवठा विभागाद्वारा वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जिल्ह्यात बहुतांश लाभार्थींनी ई केवायसी केल्याचे सांगण्यात आले आहे. जिल्ह्यात आधार सीडिंगचे कामकाज शंभर टक्के झाल्याचे यापूर्वीच पुरवठा विभागाने स्पष्ट केले आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात ज्या लाभार्थींनी ई केवायसी त्यांना धान्यापासून वंचित राहण्याची वेळ येऊ शकते.
वेठबिगार व असंघटित कामगारांना ई ओळखपत्र देण्यासाठी नियोजन करावे व गावनिहाय भांडीवाटप केले जावे, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत बोलताना दिल्या.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.